नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोथिंबीर आणि रव्यापासून झटपट तयार होणारा nashta तयार करणार आहोत. कोथिंबीरपासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ केले असतील, पण हे बॉल्स तुम्ही नक्की करून बघा. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही इतकी भन्नाट recipe तयार होते. थंड झाल्यावर सुद्धा हा nashta तितका टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा हा nashta देऊ शकता. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठी वाटी इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरताना आपण याच्यामध्ये कोवळे देठसुद्धा वापरू शकतो. अगदी कोवळे देठ असतील ना तर ते सुद्धा आपण बारीक बारीक याच्यामध्ये चिरून घालू शकतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे रवा. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा जरी असेल तो जरी वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आणि कोथिंबीरपासून वेगवेगळ्या प्रकारचे nashta केले जातात, पण हा nashta ना चवीला खूप छान लागतो. एकदा खाल्लात तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. अगदी आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल छान गरम झाल्यावरती जिरं घालायचं आहे एक चमचा. दोन लसूण मी इथे किसून घातलेला आहे. त्यानंतर दोन मी मिरच्यासुद्धा इथे बारीक चिरून घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे वाटूनसुद्धा घेऊ शकता. लसूण आणि मिरचीची पेस्ट जरी करून घेतलीत ना तरीसुद्धा यामध्ये चालेल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एखादा मिनिट आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. एक चमचाभर याच्यामध्ये सफेद तीळ घातलेली आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. ते जळू देऊ नका, नाहीतर जे टेस्ट बिघडू शकते. सगळं तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला एखादा मिनिट छान परतून घ्यायची आहे. हे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे ना ते फक्त तीन लोकांसाठी आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचा हा nashta असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरीचं जास्त प्रमाण घेऊन करू शकता. कोथिंबीर छान मिक्स केल्यानंतर आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण एकदम बेताने घालायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर हा nashta पुन्हा आपल्याला घट्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये रवा घालावा लागेल. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे अगदी बेताने घालायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर सगळं मिक्स झाल्यावरती आपल्याला रवा घालायचा आहे. तर रवा घालताना आपल्याला एकदम घालायचा नाही आहे, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात रवा घालून सगळं मिक्स करत जायचं आहे. गुठल्या न होता आपल्याला हा nashta तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला रवा अशा पद्धतीनेच घालायचा आहे. जर एकदम घातला तर याच्या गुठल्या होऊ शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला सगळं हे मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, घट्टपणा आपला झालेला आहे. इथे पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे बघा.
त्यामुळे इथे मी एक वाटीच पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटीच आपल्याला रवा घ्यायचा आहे. इथे मी जो रवा वापरलेला आहे तो बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. जाड रव्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे आणि सगळं असं मिक्स करत आपल्याला असं हलवत राहायचं बघा. आता सगळं मस्त मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून छान अशी वाफ देऊ द्यायची आहे, म्हणजे आपला रवासुद्धा छान फुलून येतो आणि छानपैकी शिजतोसुद्धा. तर एक ते दोन मिनिटांनंतर आपण पुन्हा चेक करूया आणि सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया. रवा तर आपला शिजला गेलेला आहे, पण थोडंसं मला हे मिश्रण सैल वाटते, त्यामुळे आपण ह्याला परत एकदा वाफ देऊया. एक ते दोन मिनटं आपल्याला पुन्हा एकदा वाफून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं घट्टपणा येईल याला. मिश्रण इथं आपलं तयार झालेलं आहे. थोडं झाकण ठेवून आपल्याला एखादा मिनिट ठेवून द्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असताना तुम्ही करायला घेतलं ना तरीही चालेल. हे मिश्रण खूप गरम आहे, आता थोडंसं याला आपण थंड करून घेऊया आणि नंतर मग ह्याचे आपण बॉल्स तयार करूया. तर आता मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता यानंतर आपण ह्याचे बॉल्स तयार करूया. थोडंसं कोमट असताना तुम्ही करायला घेतलं ना तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे बॉल्स इथे तयार करून घेणार आहोत. करायला हा nashta अगदी सोपा आहे आणि खाण्यासाठी तितका टेस्टीसुद्धा. तर अशा पद्धतीने आपण हे बॉल्स छोटे छोटे असे करून घ्यायचे बघा. तर मी सगळे अशा पद्धतीने हे करून घेते. सकाळसाठी आपल्याला nashta करायचा असेल किंवा लहान मुलांच्या टिफिनला जर तुम्हाला हा nashta द्यायचा असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने हे रात्री जरी करून घेतलं ना आणि सकाळी फक्त ह्याला आपण फ्राय करून घ्यायचं तरीसुद्धा चालेल. म्हणजे झटपट nashta आपला इथे तयार होतो. सगळे मी अशा पद्धतीने हे करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, याला अजिबातही क्रॅक जात नाही, एकदम मस्त गोल गरगरीत आपले हे बॉल्स तयार होतात. आता तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून आपल्याला मीडियम गॅसवरतीच आपले हे बॉल्स छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत आपण. तुम्हाला जर अशा पद्धतीने डीप फ्राय करायचं नसेल, या मिश्रणाला ताटामध्ये थापून चौकोनी आकारामध्ये तुम्ही कापून घेतलेत ना, शेलो फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, आपल्याला झारा अजिबात लावायचा नाही आहे सुरुवातीला. बघा, काट्या चमच्याने मी थोडंसं असं पसरून घेते बघा, म्हणजे छान बॉल्स आपले इथे छान क्रिस्पी कुरकुरीत तयार होतील. तर गॅस आपल्याला थोडा फास्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मीडियम करायचा आहे. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला छानपैकी असे हे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम हे कुरकुरीत झालेले आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम क्रिस्पी लागतात. थंड झाल्यानंतर सुद्धा हा nashta छान क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतो. तर मी सगळे बॉल्स अशा पद्धतीने हे काढून घेते आता. तर आपला nashta खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. हा nashta तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्लेत हे बॉल्स तरीसुद्धा खूप मस्त चवीला लागतात. तर बघा तुम्ही बाहेरून मस्त एकदम कुरकुरीत झालेत आणि आतमध्ये एकदम मस्त मऊसूत झालेले आहेत बघा. आणि छान कुरकुरीत क्रिस्पी हे बॉल्स तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला खाऊन सुद्धा बघूया ते कसे झालेत ते.
वा, मस्त एकदम छान क्रिस्पी झाले बघा आणि खाण्यासाठी मस्त एकदम चवदार लागतात. खरंच हा nashta तुम्ही जर एकदा केलात ना तर पुन्हा पुन्हा तुम्हाला करण्याची डिमांड नक्की येईल. कोथिंबीरपासून हा केलेला पदार्थ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि एक कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघताय हे सुद्धा सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.